आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
नमस्कार, जय भीम. मी रतन कुमार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण या ठिकाणी पाहतात की भंते अभयपुत या ठिकाणी आहेत. 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये भंतेजीने पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर माहिती दिली होती की भंते धम्मरूप यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमामध्ये काही लोकांनी व्यत्यय आणला होता आणि व्यत्यय आणल्यानंतर भंतेजी आणि काही उपासक महिला उपासिकावर गुन्हे दाखल केले. म्हणजे त्यांनीच गदारोळ केला आणि त्यांनीच भंतेजी आणि काही महिला पुरुषावर गुन्हे दाखल केले. अशा पद्धतीचं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि मागच्या पत्रकार परिषदेमध्ये भंतेजीने सांगितलं होतं की आमच्या धम्मविधीमध्ये ज्यांनी जो व्यत्यय आणलेला आहे अशा लोकांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी उपोषणाला बसणार. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज ते विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसत असताना त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भंतेजी, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. काय आपल्या नेमक्या मागण्या आहेत, कशासाठी आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो?
खरं तर एका भिक्षूला अशा प्रकारे शासकीय कार्यालयापुढे असं आमरण उपोषण करताना बघून आश्चर्याचा धक्का तुम्हाला बसला असणार आणि हे स्वाभाविक आहे. आमचंही काही कार्य नाही आहे, आमचंही काम नाही. राजकारणामध्ये किंवा असल्या कुठल्याही कार्यामध्ये जो धर्मा कार्याशी संलग्न नाही आहे यामध्ये भिक्षू लोकांना बघून आश्चर्याचा धक्का लागणं स्वाभाविक आहे. परंतु यामागची जी भूमिका आहे, मी का इथं आलो हे महत्त्वाचं आहे, हे जाणून घेणं अगदी महत्त्वाचं आहे. 16 तारखेला जसं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, अनेक प्रसारमाध्यमांनी आपल्या चॅनलवरती त्या बातम्या टाकल्यात, आपल्यापर्यंत पोहोचवल्यात. तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं कशा प्रकारे शासकीय लोक संविधानाने ज्यांना अधिकार दिलेले आहेत, लोकसेवेचे अधिकार दिलेले आहेत, त्यांना या भारतीय जनतेच्या मेहनतीच्या पैशातून त्यांचं जे वेतन दिलं जातं आणि या लोकांचं ज्यांना संरक्षण करायचं आहे, ज्यांची सेवा करायची आहे, जे लोकसेवक आहेत, हे लोकसेवक काय सेवा करू लागले, कोणाची सेवा करू लागले, हा एक प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. 150 लोकांवरती गुन्हा दाखल करणे म्हणजे त्यांचा नेमका गुन्हा काय आहे हेच मला कळत नाही. 17 तारखेला 150 लोकांवरती विहारामध्ये आमच्या येऊन आमच्या बौद्ध विधीमध्ये विघ्न घालून तो विधी रोखण्याचा प्रयत्न करून बौद्धांच्या धार्मिक भावना दुखून एवढ्यावरच न थांबता त्यांनी 150 लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. या लोकांनी कुठं जावं? म्हणजे विहारामध्ये येऊ नये का? आमच्या धार्मिक विधी परंपरेने ज्या विधी सांगितल्या त्या करायच्या नाही का? हा प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे, ते प्रो हिंदू आहे, आम्हाला त्याविषयी काही म्हणणं नाही. चांगल्या गोष्टी आहेत, तुम्ही धर्माचा प्रचार करा, तुम्ही साधू संतांचं स्वागत करा, चांगल्या गोष्टी आहे. तुम्ही राम मंदिराचं निर्माण करा, चांगली गोष्ट आहे. परंतु आम्ही एक विशिष्ट जाती धर्माचे असल्यामुळं आमच्यावर अन्याय का, हा माझा इथं प्रश्न आहे. बौद्ध धर्म हा या मातीचा मूळ धर्म आहे आणि म्हणून याला उजागर करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या पवित्र पावन दीक्षाभूमीवर आम्हा सगळ्यांना बुद्ध धर्म दिला. तो यासाठी की भारतामध्ये परत बुद्ध संस्कृती आली पाहिजे. आणि असं असताना शासनाचे लोक आम्हा बौद्धांवरती अन्याय करत आहेत, आमच्या धार्मिक विधीमध्ये गदारोळ करत आहेत आणि यासाठी आमच्या रितसर मागण्या आहेत, कायदेशीर त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे त्यांच्यावरती नोंदवावेत, ॲट्रॉसिटी ॲक्ट त्यांच्यावरती अट्रॅक्ट होतो आहे, त्यांच्यावर रितसर. आम्हाला कोणावरतीही मत्सर नाही आहे, कोणी तहसीलदार आहेत आमच्याशी त्यांचं काही संबंध नाही आहे, आमचं काही त्यांच्याशी आर्थिक व्यवहार नाही आहे, आमचं कोणतं पारिवारिक व्यवहार नाही आहे, आम्हाला ते अज्ञात आहेत, अज्ञात आहेत, आमचं कसलंही पूर्व त्यांच्याशी वैमनस्य नाही. परंतु त्यांनी जो अशा प्रकारे विधीमध्ये बाधा आणून गदारोळ केलेला आहे ते अत्यंत निंदनीय कृत्य आहे. आमच्या धार्मिक भावनांना त्यांनी दुखवलेलं आहे. इथं असलेला समाज तो एकमात्र समाज त्याच्यावरच नाही, ज्याने ज्याने ते कृत्य बघितलं त्या सगळ्यांवरती तो अन्याय झालेला आहे. त्या सगळ्यांचं दुःख तुम्ही समजायला पाहिजे. आपण दुःखद झालात, आहत झालात. आणि माझी व्यक्तिगत मागणी आहे, मला माझं व्यक्तिगत तुम्हाला सांगणं आहे, आपण भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये शांतता प्रस्थापित करावी. मला न्यायव्यवस्थेवरती, बाबासाहेबांच्या संविधानावरती अतूट आणि अपार श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि त्यामुळे आपल्याला न्याय भेटणार. आपण शांततेच्या लोकशाहीच्या मार्गानेच लढणार. तुम्ही कुठेही गदारोळ घालू नये, शासनाचे कुठलेही कार्यालय जाळू नये, शासनाचे वाहन जाळू नये अशी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. एक सांगणं आहे, जे काही करायचं आहे तुमचा एक प्रतिनिधी म्हणून, भिक्खू संघाचा प्रतिनिधी म्हणून, बौद्ध धर्माचा प्रतिनिधी म्हणून मी लढतो आहे. इथं मी इथं आमरण अनशन करतो आहे. शासनाला आपण ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या रितसर आणि कायदेशीर केलेल्या आहेत. तिथं बुद्धविहार प्रस्थापित आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जागोजागी शासनाने स्वतः दलित वस्तीमध्ये, बौद्ध वस्तींमध्ये समाज मंदिरं निर्माण केले, त्यावरती मूर्त्या ठेवून त्यामध्ये तथागत भगवान बुद्ध बाबासाहेबाच्या प्रतिमेचं प्रतिष्ठापना करून तिथं बुद्धविहार निर्माण झालेले आहे. तिथं या दबलेल्या आणि कुचललेल्या समाजाला तिथं आता आता कुठं थोडेफार धार्मिक संस्कार भेटतायत, तर त्यांच्या कुठं जागा नाही आहेत. आणि बुद्ध लेण्याच्या त्या पायथ्याशी आपण अनेक वर्षापासून राहतोय, तिथं बुद्धविहार प्रस्थापित झालेला आहे. जागोजागी तिथं बुद्धविहाराचे पाट्या फलकं लावलेले आहेत, ते सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्यांना माहीत आहे. तिथं विहाराच्या विधी व्हायला पाहिजे परंपरेने, त्या होत आहेत. तिथं नित्यनियमानं ज्या दररोज वंदना ध्यानसाधना व्हायला पाहिजे त्या होत आहेत, ते सगळ्यांना माहीत असताना. आणि एवढंच नाही तर त्या विहार परिसराला कुंपण आहे, तिथं लॉक आहे, तिथं दार आहे, गेट आहे. त्या गेटच्या आतमध्ये घुसून, त्या गेटमध्ये घुसून शासकीय अधिकारी आणि पोलिसांनी जबरदस्ती केलेली आहे. बौद्धांच्या भावनिक या कार्यक्रमामध्ये, संवेदनशील कार्यक्रमामध्ये, अंत्यविधीमध्ये त्याने विघ्न आणलेलं आहे. ही खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे आणि त्यांना यामध्ये कुठलाही पश्चाताप नाही. विशेष करून त्या विधीमध्ये गदारोळ करून ते जर थांबले असते, त्यांनी पश्चाताप केला असता, त्यांनी माफी मागितली असती, आम्ही त्यांना माफही केलं असतं. हे आमचं हृदय एवढं मोठं आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने आहोत, आम्ही त्यांना माफ निश्चितच केलं असतं. परंतु त्यांच्यामध्ये द्वेषबुद्धी होती, त्यांना भिक्षूंना या समाजाला उचलायचं होतं, त्यांना पीडित करायचं होतं, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्या भिक्षूंवरती तिथं आलेल्या आणि बौद्ध समाजावरती एकंदरीत 150-160 लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. ही बाब सहन करण्यासारखी नाही. फक्त धार्मिक भिक्षूंवरती, धार्मिक लोकांवरती गुन्हे झाले हा विषय नाही आहे, आता विषय वेगळा आहे. तुमच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे, हां, तुम्हाला पेन दिलेला आहे, तुम्ही का बाप आहे का कायद्याचे? तुमच्या काय घरचा कायदा आहे का? तुम्ही जसं म्हणाल तसं तुम्हाला यावाला वापरणार नाही काय? हां, तुमच्या बापाचा कायदा आहे का? तुम्ही जिथं म्हटलं तिथं मर्जी म्हटलं तिथं तुम्ही तो कायदा वापरणार काय? येणारा जाणारा चालता फिरता माणसाला तुम्ही काय गजाआड घालणार आहेत का? त्या विधीमध्ये येणारे, त्या विधीमध्ये सम्मिलित झालेले, विहारात येणारे तरुण आहेत, लेकरं आहेत, त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झाले, त्यांना उद्या नोकऱ्या भेटणार आहेत. हां, त्यांचं कॅरेक्टर काय राहिलं आता? हा मोठा प्रश्न झालेला आहे. खूप मोठा गुन्हा केला आहे काय? काय गुन्हा केला आहे त्यांनी? मला हे सांगावं, त्यांच्या वरिष्ठांनी मला सांगावं. इथं सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने इथं दखल घेतली पाहिजे. 160 लोकांवरती ज्यांना माहितीसुद्धा नाही अशा निर्दोष लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. माता भगिनी त्या परेशान आहेत, रडतायत, त्यांनी कधी कोर्टाची पायरी चढलेली नाही. अशा लोकांचे आज तिथं नावं आहेत ना, त्यांना ती भीती आहे. तर सांगायचं एकच तात्पर्य आहे की महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्र बाबासाहेबांची भूमी, बाबासाहेबांची कर्मभूमी, बाबासाहेबांनी इथं मिलिंद कॉलेजचं निर्मिती केली, आम्हा सगळ्यांना शिक्षणाचे द्वारं मोकळे केले. ही महाराज शिवाजी महाराजांची भूमी, ही छत्रपती शाहू महाराजांची भूमी. या भूमीमध्ये हे अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत आहेत. जग कुठं चाललं? अरे जग कुठं चाललं बघा जरा तुम्ही ना, आणि आपण कुठं चाललो? आपण कशा प्रकारे दुरावस्थेमध्ये आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. काय होतंय? समाजातील कायदे तज्ज्ञांनी थोडं याकडे लक्ष दिलं पाहिजे. काय विधी चालला होता, काय परिस्थिती होती, कोणत्या कायद्यामध्ये हे बसतं, आणि तुम्ही सगळ्यांनी याची दक्षता घेतली पाहिजे. जर तुम्ही आज आवाज उचलला नाही तर उद्या तुम्हाला चालता फिरता कुठल्याही कारणाने तुम्हाला गजाआड टाकतील. हां, बाबासाहेबांनी म्हटलंय, एक दिवस शेळीसारखं, 100 वर्ष शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस तुम्ही वाघासारखं जगा. म्हणजे काय म्हणतात, तुम्हाला काही गुंडागर्दी करायची तर गुंडागर्दी नाही करायची आहे. तुमच्यावरती ते होणारे अन्याय आहेत, अत्याचार, याच्या विरोधात बोला. मी तुमच्यासाठी इथं यासाठी आलेलो आहो की तुम्हाला न्याय भेटला पाहिजे, आम्हा सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे. अरे भाकरी खाऊन कोणी जगतं, पोट भरून तर डुकरं जगतात. हां, माणसं म्हणून जगण्यासाठी बाबासाहेबांनी जो आपल्याला कायदा दिलेला आहे त्या कायद्याच्या जोरावर आपल्याला लढायचं आहे. त्या कायद्याच्या जोरावर आपल्याला लढायचं. माझी एवढीच मागणी आहे. आपल्याकडं जे काही प्रकरण तिथं झालेलं 1-1.5 तासाचं सगळं प्रकरण सुदैवानं मीडिया तिथं हजर होता, सगळं चित्रीकरण झालेलं आहे. तिथं कोण काय करतंय, कोण काय बोलतंय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहेत. आणि हे खूप मोठा पुरावा आहे. हा सबस्टँटिव्ह एव्हिडन्स आहे, याला दुसऱ्या पुराव्याची गरज नाही. या पुराव्याच्या आधारावर कोर्ट यथा शीघ्र ठरू शकते. 2 तासामध्ये ही जे प्रकरण झालेलं आहे, इथं काय झालेलं आहे याचा निकाल लागू शकते. कोणाचं एव्हिडन्स घ्यायची गरज नाही, कारण की सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथं स्पष्ट दिसत आहेत. तर आपल्या सगळ्यांना मला सांगणं आहे की जे जे तिथं पोलीस अधिकारी, जे जे तिथं शासकीय अधिकारी आणि कर्मचारी होते त्या सगळ्यांवरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे संबंधित कायद्यात, त्याची ज्याच्या तरतूद आहेत त्या त्या कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि माननीय सक्षम न्यायापुढे त्यांना हजर केली पाहिजे, जेणेकरून बाकी सगळ्यांना त्रास होणार नाही. त्यांना कळलं पाहिजे त्यांचे अधिकार आणि त्यांची मर्यादा त्यांना समजली पाहिजे. अधिकार फक्त अधिकार येत नाही, अधिकार मोठ्या जबाबदारी येतात आणि ते आपल्या जबाबदारीनं. आपले लोक मूर्ख आहेत. आता मूर्ख यासाठी आहेत की त्यांना माहिती नाही कायदा कुठं चालतो काय चालतो. मला बरेच लोक आलेत, औरंगाबादचे नेते, छोटे मोठे नेते माझ्याकडे आलेत, फोन केला त्यांनी, भंतेजी चला आपण साहेबांना भेटू, कमिशनर साहेबांना भेटू, बगाटे साहेबांना भेटू, त्यांना सांगू आपण की गुन्हे वापस घ्या. त्यांच्या काय बापाचा कायदा आहे ते गुन्हे वापस घेतील? कोणाचा बापाचा कायदा आहे का कधी लावायचं आणि कधी काढायचं? एकदा तुम्ही FIR launch केला, FIR जर झाला तर त्याला कोणीही मागं घेऊ शकत नाही. कायद्यामध्ये काय तरतूद असते, कायदा काय असतो हे तुम्ही जाणा. बाबासाहेबाचं आपण नाव घेतो, बाबासाहेबाचा कायदा, बाबासाहेबाचा कायदा, अरे तुम्हाला माहिती असायला पाहिजे बाबासाहेबाचा कायदा आहे तरी काय. इथं गुन्हे झाले तिथं कशाला मोर्चे घेऊन जायचे CP साहेबांकडे, बगाटे साहेबांकडे? ते त्यांच्या काय घरचा कायदा आहे का? ते कायदा एकदा FIR फाटली, हां कोर्ट विचारत त्यांना, हायकोर्ट विचारत त्यांना विचारून की तुम्ही त्या मूर्खांना कशाला बसवलं, ज्यांना तर समजत नाही कोणते कलम लावायचे, कोणता कायदा लावायचा, त्याला समजत नाही तर त्यांना प्रशिक्षणाला पाठवा. जो असक्षम माणूस आहे ना, इम्पॉर्टंट माणूस आहे, तिथं कशाला बसवलं, हे त्यांचा प्रश्न, हे त्यांना कोर्ट विचारलं.
भंतेजी, आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात, तर उपोषणाला बसल्यावर सुद्धा जर आपले प्रश्न सुटले नाही, आपल्याला न्याय मिळाला नाही, तर आपली पुढची भूमिका काय असेल?
हे बघा, इथं औरंगाबादमध्ये अशा प्रकारची उपोषणं, प्रदर्शनं, निदर्शनं करणं हे काही नवीन काम नाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाला जेव्हा आपल्याला विद्यापीठाला द्यायचं होतं तेव्हा लोकांनी मोर्चे काढले, लोकांनी अनशन केलं, उपोषण केलं. झालं का? नाही झालं. झालं असतं तर एक दोन जीव गेले असते का? नाही गेले. पण मात्र जेव्हा आत्मदहन झालं तर आज बघता तुम्ही त्या कमानीवरती कसं शोभून दिसतंय बाबासाहेबांचं नाव. तर त्याला असंच जर मानले नाही तर मला आत्मदहन करायचं असलं तर मी आत्मदहन करणार. माझा उपोषण करता करता जीव जरी गेला तर माझा जीव जाईल, पण जीव गेल्यानंतर तुमचे जे अधिकार आहे हे तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, तुमचं संरक्षण होणं गरजेचं आहे. अनशन उपोषण करून जर हा प्रश्न सुटत नसेल आणि मला आत्मदहनाची जर वेळ आली तर मी ते आत्मदहनही करत, परंतु न्याय मात्र भेटला पाहिजे.
धन्यवाद भंतेजी.